ला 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 हो हो
क्या बात है, शाबास.
शाबाश सोनूबाई
आओ
म्हणते,
काय म्हणते?
मीना दिलेलं उत्तर तुले पत्नी नाही पडलं म्हणते,
अशी म्हणते
आणि म्हणते आता पलटी खाल्ली म्हणते.
मा बाई.
आम्ही एवढे जण बसलो होतो तर आम्ही खरं नाही आहो का म्हणते, आणि तू बोलून राहिला एकटा ते खरं आहे का म्हणते.
हो
बहेर कनाडे कान व्हय का परसाचे पानं व्हय तुय?
हो हो
परसाचे पान.
मी तुले म्हणून राहिला का वाटेगावाकडून मुंबईकडे गेले आणि तू लावते वाटेगावाकडे आले.
हो
आ मुजोरीचे बारा आणि खेटरानं मारा का?
अरे हा
जमीन नाही जमीन नाही मोलाची धावते आपला सात बारा.
हो सात बारा नाही.
हा हे शायरी भय का? हा पुन्हा बाई म्हणते,
काय म्हणते?
पहिली वेळा वेळच लागते म्हणते,
हो का?
हा
आपलं विचारता म्हणते कसून, आणि मीना मीना जरा विचारलं जाते म्हणते बसून.
हा ओके माय बसून जाते.
आ सोनूबाई अशी मारीन कानी कसून ज्ञानाची तो बसीने का जागी रुसून.
हा मारा मारा. हो
हा आणि म्हणून पुन्हा बाई म्हणते,
काय काय म्हणते?
काय म्हणते?
तुमचं टाईट गेलं पाहिजे म्हणते प्रश्न.
ओके मा टाईट केला पाहिजे म्हणते प्रश्न.
हो जी, प्रश्न कसा टाईट जाते त्या बहीण कोणाला माहित आहे का जी?
सोनूबाईला माहित आहे.
येतं कोणी सांगा का मला? काही गोळी आंब्याची घुई. हा म्हणजे जे आलं तोंडामध्ये ते बोलून द्यायचं का? काय लिहिते याचं भान ठेव, बोलायच्या आधी भान ठेव, ऐकायच्या वेळेस कान ठेव, प्रबोधना करता लोकांचा मान ठेव, नसन जामत त्यानं तू आपली अक्कल गाण ठेव.
कान ठेव, मान ठेव, अगे माय अक्कल गाण ठेव.
चव्हाणनी छाप शायरी करून राहिली का इथं तू?
हो ना.
हा एवढं सुंदर गाणं म्हणलं मी ना, लग्नाले जाता जाता एका चोरानं लुटलं ग, आणि घोरपड सध्याच्या लग्नाले घुबड झोपेतून उठलं ग.
हो
बरोबर.
तर म्हणलं बॅग कोणा चोरली?
हो
म्हणलं वाजेवाले झाले, नोटवाले झाले, कोटवाले झाले. तर बाई का म्हणते,
काय म्हणते?
काय
साप आला होता म्हणते साप, आणि लग्न मोडून गेलं म्हणते.
मा
च्या बाई मला का पागल करायला लागली का तू?
साप आला होता.
कोणता साप आला होता? भंडाऱ्याच्या होय का डोम्यानात?
डोम्यानाग.
हो
नाही ना, हे शायरी होय का जी? हे का होय? नाही नाही, म्हणजे तोंडात आलं ते बोलून द्यायचं.
हा
मी चुत्याव का गाणं म्हणणारा?
नाही.
म्हणजे मी त्या बरोबर कान देऊन ऐकू.
हो
आणि मी विचारलं तू गेला तेल लावत, तेल गेलं तूप गेलं, हातात धुपारनं देऊन राहिली का मायवाल्या?
मला चिडू नको, पहिले सांगत आहो मी, मुजोरी नाही करायची माझ्यासोबत, त्याची मला चीड येते. मीना जेव्हा म्हणलं का वाटेगावकडून मुंबई मुंबईकडे गेले, तर तू मला सांगते मुंबईकडून वाटेगावकडे आले, म्हणजे तू हुशार झाली का मी झालो?
हो. हा.
अण्णाभाऊ साठे बाणी नाही करायची बाणी, लक्षात ठेव.
हो.
तेव्हापाशी जेवढं असेल का नाही मला पुरं मुख पाठाय त्याचं जीवनचरित्र, हा ते कॅपॅसिटी आहे मायवाली.
हा.
शंभर प्रश्न विचार शंभर अण्णाभाऊ साठेवर, आणि शंभरी नाही सांगून गेलो तर इथून काढून चालला जाणार. तो अभ्यास आहे मला अण्णाभाऊ साठेबद्दल. पहिले मी ना शायरीचा अभ्यास केला, त्याच्यानंतर ते शायरी धरली हातामध्ये.
हो.
चुत्या नाही हो, डिग्री केली तर मी हॉटेल मॅनेजमेंट मध्ये पास आउट हो मी. I am well educated, understand what I am saying?
Yes yes.
हा चंदन, तुका चंदन लावायला आली काही तर मला पागल करायला लागली.
हो ना.
मी म्हणतो ते तू ऐकत जा, तुले सांगते एक ना तू ऐकते एक, तूच ऐकणार नाही तर कान देऊन, नाही तर तू ली आजी ली ते दुसरा, सांगते तिसरा, आणि पुरं ज्या बहीण ते भरीत बनते मग मिक्सर मिक्सर मध्ये.
हो. ये. हा. मिक्सिंग दे.
राजी एका घरचा पाहुणा कधी बी उपाशी उपाशी नाही मरणार, पण दोन घरचा पाहुणा नेहमी उपाशी मरते.
हम्म.
तसं यायचं काम आहे. सांगणारा एक, ऐकणारा एक.
हा.
मी म्हणतो वाटेगावकडून मुंबईकडे गेले आणि ज्या बहीण मले म्हणते पलटी खाल्ली, सुरत शहर का एवढा चिल्लर आहे का पलटी खाईन?
हो.
असं कसं?
नाही.
आणि त्या प्रश्नासाठी पलटी खाईन.
नाही.
वा रे वा. आणि म्हणून काय म्हणतो सर, लक्ष असू द्या.
का
आता झाले दोन दोन राऊंड, सोनूबाईले चढला ताव, बावरल्या वाणी करते बिचारी, हे माराले पायते घाव.
झाले? गाव.
आता झाले दोन दोन राऊंड, सोनू बाईले चढला ताव, बावरल्या वाणी करते बिचारी, माराले पायते घाव.
गाव.
इच्छा आवाले डावाले भेट नाही, छातील्या पक्का.
पक्का.
हे सोनूबाई मारण चौकात मी मारीन.
छक्का. सीधा पेंडाच्या बाहेर फेका नेऊन. हो.
पण हेलिकॉप्टर नाही घुमवला नाही, हिचा बॉल फेकला तिकडं तर एका शॉट मध्ये.
द्या घुमून हेलिकॉप्टर.
नाही नाही, हे शायरी होय का?
हा.
हे शायरी होय का? मुजोरी करू नको, मुजोरी करायची नाही, त्याची मला चीड येते.
हो
हो.
जेव्हा मी म्हणत होतो माय ऐक,
हो.
बाकी फेक तिकडं तेल लावत,
फेक फेक तिकडं.
बाकीचे गेलं तेल लावत तिकडं.
हा.
मी बोलतोय आता भान ठेव. आणि त्या बहीण सर्व आला लग्न तुटलं म्हणते
मा सोरोप आला म्हणते.
त्या, आणि मी म्हणतो का लग्न झालं त्याचं वालं, म्हणजे कितीची माबी वरची झाली.
हा. हो.
एक काम करतो मी ना, गुरु रॉंग झाला मायवाला गुरु. आता मी त्या गावली येतो कार भरून मायवाली, महेश दोघे जाऊन रे आपण आणि तू गेले गुरु करून.
मा हो.
हा सानगडीला जाऊन आणि तुले तुले गुरु करतो आणि तुले तुले देतो काजू कतली, खाजो काजू कतली दुधाची. हा अशी शायरी नाही होती.
नाही
हा कावड्याच्या पायाले घुंगर बांधले तो मोरा सारखा नाचन का?
नाही
अरे खुबडाले जर पिंजऱ्यात बंद केलं तो रागो सारखा बोलन का?
नाही नाही
कावड्याच्या पायाले घुंगर बांधले तो मोरा सारखा नाचन का?
नाही,
खुबडाले जर पिंजऱ्यात बंद केलं तो रागो सारखा बोलन का?
अजिबात नाही.
डुकरानं बॉलिंग केली तर त्याला म्हणतील का कपिल?
असं कसं?
आणि गदेच्या पाठीवर पुस्तक ठेवलं तर गद बनन का वकील?
नाही नाही.
हं?
हो
लक्षात ठेव,
हो.
गरम नको करू बरं. हा हम तेरे को पटका देंगे. हा तू पटक जमी राही तो असा येत हात ये मार मले मार मार मार.
बापा नाही.
ऐक कसं देतो पटका देंगे तेरे को, उत्तर कसा देता अभी?
द्या बरं.
हो.
शेरपा कसा म्हणतो आता गौरतलब हो जाओ पटका देंगे वाली. शब्दाची मर्यादा मी मोडणार नाही, शाहिरी बंधनाला मी तोडणार नाही.
नाही नाही नाही
अजिबात नाही.
शब्दाची मर्यादा मी मोडणार नाही, शाहिरी बंधनाला मी तोडणार नाही.
नाही
नाही तोडणार.
नाही.
पण ताकदीनं भिडलो या रिधोरा गावात, तुले पलटवल्याशिवाय सोडणार नाही.
हा
पलटवा पलटवा पलटवा
अजमाना है तो अजमा ले बंदा, निशान कलंगी वाला है.
वाला है.
अरे गहरे नत्तू खैरे का नहीं, ये गुरु ब्रह्मा का लाला है,
क्या बात है.
गुरु ब्रह्मा का लाला है.
हा
मोजतो आता, मोज किती म्हणतो तर शेर. हा मुजोरी नाही करायची, नाही तर मासारखा थंडा म्हण मला कापून खा.
हाँ
मा जर शेपटीवरती लात दिली तर मासारखा मग चिल चिल्लाट नाही कोणी, हे तेवढंच खरं आहे.
हो
हा आणि म्हणून आता गाण्याकडे वळतो. जाऊ दे माय माम बहीण होय. तेरी ताकद क्या है, दो फेर में झांकी है, ये रिधोरा में पैया करने दूंगा, कसम मेरे माँ की है.
बाकी है.
तूने अभी तक देखा है क्या है मेरा, ये तो ट्रेलर है,
ओ
असं
पूरी पिक्चर अभी बाकी है.
बाकी है.
काय म्हणतो गाणं, जर लक्ष असू दे. गाणं काय तरी दुसरं सादर करणार होतं, पण आता ते मुजोरी झाली आणि मी विषय सोडत नाही, विषय
सांगा.
हो हो का?
सोडत नाही, हा माझा स्वभाव आहे. हा नाही तर गाणं आज मी नवीन सादर करणार होतो, असू दे.
हम्म.
पण आता काय म्हणते गाणं,
काय म्हणते?
अरे रुटे ना संगवा खटिया पे, अरे तकिया लगाई के, अरे सैया जी सैया जी, अरे सैया जी बिलवा मांगे रे और गमछा बिछाई के, अरे सैया जी बिलवा मांगे रे और ये गमछा बिछाई के।
सैया जी दिलवा मांगे रे गमछा बिछाई के, सैया जी दिलवा मांगे रे गमछा बिछाई के।
हो हो रुटे न संगवा खटिया पे, अरे रुटे न संगवा खटिया पे, अरे तकिया लगाई के, अरे सैया जी सैया जी, अरे सैया जी बिलवा मांगे रे मांगे रे मांगे रे और ये गमछा बिछाई के, सैया जी बिलवा मांगे रे और ये गमछा बिछाई के.
सैया जी दिलवा मांगे रे गमछा बिछाई के, सैया जी दिलवा
पहिल्यासारखा आवाज करा दादा. हॅलो हॅलो, काहीतरी गडबड झाली आहे. Hello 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 hello. आणि म्हणून
हा.
काय म्हणते बांधवानो गाणं, जरा लक्ष असू दे सोनूबाई.
काय? होय.
हा लक्षात ठेव, होगी तू काय की राणी, होगी तू पंचशील की रानी, इधर खड़ा कलंगी का वजीर है, चला ले कितनी भी तीर है बंदा मरने को हाजिर है.
राणी. वजीर है.
सर कट जाएगा मेरा, मैं भाग के नहीं जाऊंगा और हाथ जोड़ के माफी मांगने में तेरे पास नहीं आऊंगा.
नहीं नहीं. नहीं आऊंगा.
हा आता ऐका ना काय म्हणते, मुजोरी नको करू, हा मुजोरी नको करू.
काय?
आणि म्हणून अरे कंबर कसून कर तू शाहिरी, अरे कंबर कसून कर तू शाहिरी, अरे कोण्या कामाची हे मुजोरी, अरे टाकीन तुझ्या, अरे टाकीन तुझ्या, अरे टाकीन हिच्या ताल्यात चाबी अन खोलीन हिची तिजोरी, अरे टाकीन हिच्या ताल्यात चाबी अन खोलीन हिची तिजोरी.
टाका टाका.
तुझ्या ताल्यात कभी खोली तुझे तिजोरी, टाकीन तुझ्या ताल्यात चाबी, खोलीन तुझे तिजोरी.
हे हे कंबर कसून कर तू शाहिरी, अगं कंबर कसून कर तू शाहिरी, कोणा कामाची हे मुजोरी. अरे टाकीन तुझ्या, अरे टाकीन तुझ्या, अरे टाकीन तुझ्या ताल्यात चाबी अन खोलीन पुरी तिजोरी. अरे टाकीन तुझ्या ताल्यात चाबी अन खोलीन तुझी तिजोरी.
टाकीन तुझ्या ताल्यात चाबी, खोलीन तुझे तिजोरी. टाकीन तुझ्या ताल्यात चाबी, खोलीन तुझे तिजोरी.
भारताची राजधानी ते दिल्ली आहे, पुष्पाच्या प्रेमात पडली ते श्रीवल्ली आहे.
आहे. हा आहे आहे.
भारताची राजधानी ते दिल्ली आहे, पुष्पाच्या प्रेमात पडली ते श्रीवल्ली आहे.
आहे. आहे.
या बसलेल्या लोकांना माहित आहे का सोनूबाईच्या ताल्याची फक्त सुरतपाशी किल्ली आहे.
काय? किल्ली आहे.
बाप रे, कोणता तालावान, कोणती चाबी?
हा
ताल्यात चाबी टाकता म्हणते तुम्ही?
बापा, कंबर कसून कर तू शायरी,
कोणते ताल आहे?
हा.
कोण्या कामाची हे मुजोरी, नाहीतर टाकीन तुझ्या ताल्यात चाबी आणि चाबीन खोलीन ती तिजोरी.
मुजोरी. बापरे, अगे माय.
असं
पहा ना जी प्रश्न अजून
कसा?
असा.
असा एक योद्धा झाला म्हणते, असा एक माणूस झाला माणूस,
हो
हा.
त्याची मुनकी कापली म्हणते सोळाव्या वर्षी आणि तो लढत राहिला म्हणते युद्ध.
मा
मुनकी कापल्यानंतर माणूस फक्त अकरा सेकंद जिवंत राहते, अकरा second, according to science, not me, माझ्यानुसार नाही, अकॉर्डिंग टू सायन्स सांगत आहे तुला मी.
हो.
हा, पण तू माणूस नाही. मुनकी कापून जर हातामध्ये लढत राहिला, त्याचं एकमेव उदाहरण म्हणजे तो महाभारतामधला बर्बरीक आहे. बरोबर आहे जी?
हम्म.
बसले लोक ज्ञानी ध्यानी बसले आहे. एकमेव उदाहरण त्याचं बर्बरीक आहे, जो ज्याला आपण खाटूश्याम म्हणतो.
हो.
त्याची तोच होता योद्धा महाभारतात का तीन बाणामध्ये महाभारत संपवण्याची कॅपॅसिटी त्याच्या अंगामध्ये होती. पण कृष्णाले माहित होतं आता दासाचा दास म्हणजे माझा मुरलीवाला, त्याला माहित आहे आता रोखू कसं.
हो.
तर मग बर्बरीकले बोलवलं आणि म्हणे बर्बरीक साधूच्या वेशामध्ये आला आणि काय म्हणे, या झाडाचे संपूर्ण पाने म्हणे तू एका पानामध्ये भेदून दाखव म्हणे.
काय? हो का?
तर बर्बरीक म्हणे एवढीशी गोष्ट आहे, आता भेदून दाखवतो म्हणे.
असं? हो.
तर श्रीकृष्ण भगवंतानं काय केलं, त्या झाडाचं एक पान आपल्या खाया पायाखाली लपून ठेवलं, पायाखाली लपून ठेवलं.
काय? हो.
जसा बाण चालवला, झाडाचे पुरे पानं तुटले, पण ते एक पान नाही तुटलं.
चालवला, तुटले. मग काय?
तर बर्बरीकले म्हटलं, तुनं जे म्हटलं म्हणे ते तुनं केलं
हा नाही.
नाही.
काऊन म्हणे?
हा
तर कारण म्हणे एक पान तर माझ्या पायाखाली आहे म्हणे. तर बर्बरीक काय म्हणे?
हा काय म्हणे?
काय?
देवा म्हणे मले तर माहित आहे एक पाय तुमच्या पायाखाली आहे बा म्हणून एक पान, पण मीनं जर बाण मारला असता म्हणे तर तो तुमच्या पायाला लागला असता म्हणे.
हो. हो.
तर तू म्हणे महाभारतात सामील नको हो म्हणे, कारण का मा बर्बरीकनं अशी शपथ घेतली होती का जो महाभारतामध्ये मांग राहीन त्याच्याकडून मी भाग घेईन.
हा.
मग याले कृष्ण भगवंताले माहित होतं का मांग म्हणजे कौरव राहणार आहे, आणि यानं कधी कौरवाकडून भाग घेतला तर सत्यानाश झाल्याशिवाय राहणार
नाही.
म्हणून त्याची मुनकी कापली ना त्याला इच्छेत म्हणजे इच्छा दिली कोणती का संपूर्ण महाभारत तो आपल्या नजरेनं पाहण्यासाठी त्याची मुनकी तशी घुमत होती महाभारतामध्ये त्याच्या हातामध्ये.
कोणती? हा हो
हाय का नाही जी महाभारतात असा?
बरोबर आहे.
आणि तू सांगते अंबाडीची भाजी,
हो अंबाडी वा
वा रे वा. हा. कंबार कसून करतो शायरी, कोणा कामाची हे मुजोरी,
हो
मुजोरी.
असो.
नाहीतर टाकीन त्या ताल्यात चाबी आणि पुरी खोलीन ती तिजोरी.
हा. बापरे बाप.
आणि म्हणून समोर गाणं नाही खोलतो यार, आज खोलल्याशिवाय नाही ठेवते दोऱ्यामध्ये. आता पहा कसा मजा होतो खलबला. हर बोला हर हर महादेव. आणि काय म्हणला
वा वा.
झाला आता पहिला फेर, टाकतो मी तिसरा घेर.
झाला तर पहिला फेर टाकतो मी तिसरा गेर.
झाला आता पहिला फेर, टाकतो मी तिसरा घेर.
झाला तर पहिला फेर टाकतो मी तिसरा गेर.
अरे हे दुय्यम बघण्या आले हे लहान थोर, अरे हे दुय्यम बघण्या आले हे लहान थोर.
अरे दुय्यम बघण्या आले लहान पोर, अरे दुय्यम बघण्या आले लहान.
हो हो हो. अरे झाला आता पहिला फेर, अरे टाकतो मी तिसरा घेर.
घेर.
अरे हे दुय्यम बघण्या आले हे लहान थोर.
हा. हो.
अरे ठेकेदार साहेब ही म्हणतील,
काय
अरे आता दुय्यम झोमली बरी.
वा वा.
अरे टाकीन तुझ्या, अरे टाकीन तुझ्या, अरे टाकीन तुझ्या ताल्यात चाबी अन खोलीन तुझी तिजोरी.
टाका
अरे टाकीन तुझ्या ताल्यात चाबी अन खोलीन तुझी तिजोरी.
टाकी तुझ्या ताल्यात सभे कोली तुझे तिजोरे, टाकी तुझ्या ताल्यात सभे कोली तुझे तिजोरे,
शाहिरा ला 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 शाहिरा शाहिरा शाहिरा.
तुझ्या ताल्यात सभे कोली तुझी तिजोरी टाकीन तुझ्या ताल्यात चावी, खोलीन तुझी तिजोरी.
ए पटका देंगे, ज्ञानानं मारीन म्हणते.
असं हा.
हो मारजो ना बाई, एक जीत से कोई सिकंदर नहीं होता, एक हार से कोई फकीर नहीं होता.
नहीं होता. नहीं होता.
ये तो केस जीतने के बाद पता चलता, क्योंकि हर काले कोट वाला वकील नहीं होता.
क्या? नहीं होता.
नहीं होता.
लावून घे ताकद हे सुरमा, हे शिवाजी, ए सोनूबाई, लावून घे ताकद, एका एकी फाकणार नाही.
सोनू. ए. हा. नाही.
किती प्रयत्न केला सूर्यानं तरी या पृथ्वीले झाकणार नाही.
हा. नाही.
आणि ओरिजिनल सागवण हे गलंगीच मोडून जाईन तरी वाकणार नाही.
हो. नाही वाकणार.
लक्षात ठेव.
मग
ऐक काय म्हणतो तो. हा कुठं कुठे गेली कमिटीची? दोन गाणे नाही म्हणले का जी मी बरोबर वेळेमध्ये? आणि हिनं मग एकच म्हणलं जी, आणि ते मा गाण्याचा सत्यानाश केला. आणि म्हणून काय म्हणतो जरा समोर गाणं काय म्हणते?
वा वा.
बोलत नाही खोट, नाव आहे तुझं मोठ.
बोलता नाही खोट, नाव आहे तुझं मोठं.
बोलत नाही खोट, नाव आहे तुझं मोठ.
बोलता नाही खोट, नाव आहे तुझं मोठं.
जनता आहे हुशार इथली, ठेवतील नाव बोट. जनता आहे हुशार इथली, ठेवतील नाव बोट.
जनता हुशार इथले ठेवते नाव बोट. जनता हुशार इथले ठेवते नाव बोट.
हो चोरी करू नका तू बाई, अन करशील ग शिर जोरी.
वा.
आणि म्हणून काय म्हणतो ए, अरे बोलत नाही खोट, अरे नाव आहे तुझं मोठ, अरे जनता आहे हुशार इथली, अरे ठेवतील नाव बोट.
हा. काय? नाही. आहे. हा. नाव बोट.
नाव ते मोठं आहे आता, चांगली फॉर्म मध्ये तू शायरी क्षेत्रामध्ये, पण चोरी करून का तू जर शिरजोरी करत असशील तर नाही जमणार.
हो. हो. हा.
आणि म्हणून काय म्हणतो जर बोलत नाही खोट, नाव आहे तुझं मोठ.
बोलत नाही खोट, नाव आहे तुमचं मोठ.
बोलत नाही खोट, नाव आहे तुझं मोठ.
बोलत नाही खोट, नाव आहे तुमचं मोठ.
जनता आहे हुशार इथली, ठेवतील नाव बोट. जनता आहे हुशार इथली, ठेवतील नाव बोट.
जनता हुशार इथली, ठेवतील नाव बोट. जनता हुशार इथली, ठेवतील नाव बोट.
हो चोरी करू नका तू बाई, आन करशील गशीर जोरी.
असं
नाहीतर टाकीन तुझ्या, अरे टाकीन तुझ्या, अरे टाकीन तुझ्या ताल्यात चाबी अन खोलीन तुझी तिजोरी.
टाका. नाही नाही.
अरे टाकीन तुझ्या ताल्यात चाबी अन खोलीन तुझी तिजोरी.
ए, टाकीन तुझ्या ताल्यात चाबी, खोलीन तुझी तिजोरी. टाकीन तुझ्या ताल्यात चाबी, खोलीन तुझी तिजोरी.
शाहिरा ला ला ला, शाहिरा शाहिरा शाहिरा.
ए, टाकीन तुझ्या ताल्यात चाबी, खोलीन तुझी तिजोरी. टाकीन तुझ्या ताल्यात चाबी, खोलीन तुझी तिजोरी.
अरे माडीन बाई तुमचं तरबूज झाकवा. अरे माडीन बाई तुमचं तरबूज झाकवा.
हा वा. हा टरबूज.
अरे माडीन बाई तुमचं तरबूज झाकवा. अरे माडीन बाई तुमचं तरबूज झाकवा. अरे जरा पिकलेली पपई दाखवा. अरे जरा पिकलेली पपई दाखवा.
माडीन बाई तुम्ही टरबूज दाखवा. माडीन बाई तुम्ही टरबूज दाखवा. जरा पिकलेली पपई दाखवा. जरा पिकलेली पपई दाखवा.
हो माडीन बाई तुमचं तरबूज झाकवा. माडीन बाई तुमचं तरबूज झाकवा. अरे जरा पिकलेली पपई दाखवा. अरे जरा पिकलेली पपई दाखवा.
माडीन बाई जरा टरबूज दाखवा. माडीन बाई जरा टरबूज दाखवा. जरा पिकलेली पपई दाखवा. जरा पिकलेली पपई दाखवा.
ओ हो, आणि म्हणून काय म्हणते गाणं, जरा लक्षात सुद्धा अभिमानी नाही करायची.
काय सांगा.
हा, अरे भाषा गर्वाची अंगामध्ये शिरली. अरे भाषा गर्वाची अंगामध्ये शिरली.
शिरली
मेलो म्हणशीन ग मस्ती माझी जिरली. मेलो म्हणशीन ग मस्ती माझी जिरली.
भाषा गर्वाची अंगामध्ये शिरली.
भाषा गर्वाची अंगामध्ये शिरली, मेलो म्हणशील व मस्ती माझी जिरली, मेलो म्हणशील व मस्ती माझी जिरली.
हो भाषा गर्वाची अंगामध्ये शिरली, भाषा गर्वाची अंगामध्ये शिरली, मेलो म्हणशील ग मस्ती माझी जिरली, मेलो म्हणशील ग मस्ती माझी जिरली.
भाषा गर्वाची अंगामध्ये शिरले, भाषा गर्वाची अंगामध्ये शिरले, मेलो म्हणशील का मस्ती जिरली, मेलो म्हणशील का मस्ती आता जिरली.
ओ हो बाईले वाटून बेकार वाटून नाही का?
हो.
हा तर गाणं आहे बाई लक्ष्मण आणि ते सुरपंखा.
हा.
ते सुरपंखाचं नाक जेव्हा ते लक्ष्मण का कापते, ते सुरपंखा म्हणते मासारखी सुंदर नाही, मासारखी सुंदर नाही.
हा. हा.
तेव्हा तो लक्ष्मण त्या सुरपंखेले म्हणते भाषा गर्वाची अंगामध्ये शिरली आणि मेलो मस्ती म्हणशील मस्ती माझी जिरली.
काय? हा. असं.
झालं का माय? झालं ना? वेळ झाला ना? हा तर टाकीन तुझ्या ताल्या चाबी आणि खोलीन तुझी तिजोरी.
हो हो वेळ झाला.
हा.
कशाचा ताला आहे आणि कशाची चाबी आहे तुला शेवटचा कडव्याचा लक्ष सुद्धा काय म्हणणं आहे.
सांगा बरं.
अकलची आहे चाबी अनुभवाचा ताला,
अकलची आहे चाबी अनुभवाचा ताला,
अकलची आहे चाबी अनुभवाचा ताला.
अकलची आहे चाबी अनुभवाचा ताला.
हे शाहीर सूरज गायन करते सोनूचा बोलबाला, शाहीर सूरज गायन करते सोनूचा बोलबाला.
शाहीर सूरज गायन करते सोनूचा बोलबाला, शाहीर सूरज गायन करते सोनूचा बोलबाला.
हो गुरु ब्रह्माचा आहे हा हात अग माझ्या या डोक्यावरी, नाही तर टाकीन तुझ्या, अरे टाकीन तुझ्या, अरे टाकीन तुझ्या ताल्यात चाबी अन खोलीन तुझी तिजोरी.
क्या बात है. हा. टाका.
अरे टाकीन तुझ्या ताल्यात चाबी अन खोलीन तुझी तिजोरी. हा माझा राऊंड समाप्त झाला. प्रतिस्पर्धी शायरा सोनूबाई गायजानी कार्यक्रमाला सुंदर सुरुवात.
हॅलो, लावणी उद्या एक लावणी.